अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा. शालेय शिक्षण तथा मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते नगर परिषद येथील पत्रकार संघ कक्षाचा शुभारंभ करण्यात आला. नुकतंच या कक्षाचं लोकार्पण करण्यात आलं. शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते नगर परिषदेच्या इमारतीतील पत्रकार कक्षाचा शुभारंभ करण्यात आला. नुकताच या कक्षाचं नूतनीकरण करण्यात आलं. आजपासून हा कक्ष पत्रकारांसाठी खुला करण्यात आला.
पवारजी, त्याचप्रमाणे तरुण भारतचे कार्यकारी संपादक मांजरेकर साहेब, सर्वच मान्यवर पत्रकार, माझ्याबरोबर आलेले सर्व पदाधिकारी, मी मनापासून आपल्याला हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वात प्रथम पत्रकार कक्ष हा सावंतवाडी नगरपालिकेमध्ये ज्यावेळेला स्थापन झाला त्यावेळेला मी नगराध्यक्ष होतो आणि सावंतवाडीचा जो विकास झाला त्याच्यामध्ये सुद्धा पत्रकारांचं फार मोठं योगदान राहिलेलं आहे. पूर्वीच्या काळामध्ये आम्ही अशा मिटिंग घ्यायचो पत्रकारांच्या आणि त्याच्यामधून ज्या वेगवेगळ्या सूचना येत होत्या त्या माध्यमातून अतिशय सुंदर असा विकास सावंतवाडी शहराचा झाला आणि त्याच्याचबरोबर आमचे पत्रकार नेहमी पॉझिटिव्ह असतात, चांगल्या बातम्या लिहितात आणि नेहमीच चांगलं काहीतरी घडावं यासाठी कार्यरत असतात. सुदैवाने त्याच काळामध्ये, त्याच्यानंतरच्या काळामध्ये मी राज्याचा अर्थराज्यमंत्री झालो आणि त्यामुळेच मी बजेटमधून जे पत्रकार भवन आज आपण आरोसला उभारलेलं आहे त्याच्यामध्ये विशेषतः गजानन नाईक साहेब ज्याला पत्रकार संघाचे अध्यक्ष होते त्यांचा आणि सहकाऱ्यांचा खूप पाठपुरावा होता. त्याच्यामुळे वेळेवर आम्ही सर्व उभारू शकलो आणि बाळशास्त्री जांभेकरांचं खऱ्या अर्थाने स्मारक त्या ठिकाणी होऊ शकलं. परंतु आमचे सगळेच पत्रकार असे आहेत की जे बाळशास्त्री जांभेकरांचा वारसा समर्थपणे चालवत आहेत. त्यांचं मनापासून मी या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी तालुका पत्रकार संघाच्या वतीनं दीपक केसरकर यांचा सत्कार करण्यात आला. तसेच उपस्थित जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंते यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याधिकारी सागर साळुंखे, जिल्हा माहिती अधिकारी मुकुंद चिलवंते, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष हरिश्चंद्र पवार, मराठी पत्रकार परिषदेचे माजी अध्यक्ष गजानन नाईक, सोशल मीडिया संपादक संघाचे अध्यक्ष सीताराम गावडे, डिजिटल मीडिया जिल्हाध्यक्ष अमोल टेमकर, संतोष सावंत, शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी, शिवसेना दोडामार्ग तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस, माजी अध्यक्ष प्रवीण मांजरेकर, सचिव मयूर चराटकर, खजिनदार रामचंद्र कुडाळकर, उपाध्यक्ष काका भिसे, दीपक गावकर, ज्येष्ठ पत्रकार अभिमन्यू लोंढे, रमेश बोंद्रे, सचिन रेडकर, मोहन जाधव, राजेश नाईक, रुपेश शिराप, उमेश सावंत, विनायक गावस, शैलेश मयेकर, प्राध्यापक रुपेश पाटील, संतोष सावंत, मोहन जाधव, प्रसन्न गोंदावळे, जतीन भिसे, दिव्या वायंगणकर, अनुजा कुडतरकर, नितेश देसाई, भुवन नाईक आदी पत्रकार उपस्थित होते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.